हे बघा, कोकणात कसे रतांबेचे पन्ना पाठवते ते तुमका दाखवते, कोकम सरबत म्हणून. हे बघा, आता आमच्याकडे इकडे आणलेले आहेत रतांबे. हे बघा, हे रतांबे काढताना उतरून काढायचे, हे आपटता नाही. आणि हे बघा, आता मग ते असे सुरीन ते असे दोन भाग करून घ्यायचे आणि त्याचं कोकम सरबत बनवणार. तुमका दाखवणार कसं कोकम सरबत करता तो. हे बघा, ही आमची बाई कशी कोकम सरबताची तयारी करता ती बघा. हे बघा, हे आमचा बाई हो. हे बघा, ह्या इकडे साखर भरता, अशी फुल साखरे पूर्ण ती वाटग्यात भरून घ्यायचा. हे बघा, ते कोकमाचं साल असता ते पूर्ण असं एक चमचभर साखर टाकायची आणि हे बघा असं हे लाईनीत ठेवायचं इकडे. नंतर वरती पातळ फडको बांधायचो. हे बघा, असं काम चाललेला. एका कोकम सरबत कसं बनवतो तो आता मी तुमका दाखवणार आहे. हे बघा, दोन भाग केल्यानंतर असे बिये काढ बाजू काढून घ्यायची. हे बघा, हे रत्तांबे आहेत, गावचे रत्तांबे. हे बघा, साखर भरून असे ठेवला जात आहे. बघा, पूर्ण असं वाटके भरून घ्यायचं आणि त्याच्यावर त्याच्यावर पातळ एक फडको मारायचो. नंतर तुमका रस इल्यानंतर दाखवणार. आणि तो उन्हात ठेवायचो, कोवळ्या उन्हात. हे बघा, साखर टाकून फुल असं भरून घेतात ते कोकमाचे हे असतात पेशी. हे बघा, आम्ही आता कोकम सरबत इकडे दाखवतो. हे बघा, या पद्धतीत असे हे बघा कापड घालून असं वर ठेवायचा. नंतर याचा पाणी येतं आतमध्ये कोकम सरबत म्हणून. हे बघा, या पद्धतीत असं ठेवलेला. संध्याकाळी तुमका दाखवते किती लिटर भेटता तो.
हे बघा, उन्हात अशी तापत ठेवलेली आहे तिकडे. हे बघा, सकाळी तुमका मी दाखवलेच होतं. हे बघा, ही उन्हात ठेवलेली आता कोकम, हे कोकम सरबत आता तयार झालेलं आहे इकडे. हे बघा, असा गाळून चाळणीन घेता इकडे. तुमका दाखवतोय अर्धा किलो साखरेत किती लिटर कोकम सरबत पडता ह्यो. हे बघा कशी तयारी करतात ती बघा इकडे आता. हे बघा, आता ही चाळणीन गाळून घेतला ना आणि तो आता बाटलीत ओतणार. एकदम ओरिजिनल कोकम सरबत. हे बघा, ही एवढी बाटली आता कोकम सरबत झालेलो दाखवता माका बाई इकडे. हे बघा, एकदम ओरिजिनल कोकम सरबत. हे बघा, असे लोक कोकणात अशी कोकम सरबत पाठवतात. हे बघा, साखरेत साखर घालून. हे बघा, आता ही उद्या परत ठेवणार साखर टाकून. हे बघा गाळणी कसं.